मित्र जाऊन बोलतो तो आमच्या घरचे लोक डोळे दाखवलं काय समज त्याच्यामध्ये?
डोळे बिळे दाखवू नको बोलतो त्याला. डोळे दाखवतो मला, कंप्लेंट करू का जाऊन?
नाही, नाही, तर तिला काय तर तुझे मित्र ओळखीचे असतो म्हणून तो आम्ही आवाज देतो असं बोलतो.
कंप्लेंट तो मला डोळे दाखवतो का तो?
दाखवतो, दाखवतो.
तर त्याला डोळे दाखवतो तो आरोपी मला.
अरे माझा मित्र आहे तो, पण तो
चला, गर्दी करू नका, चला. कोर्ट प्रिमायसेस आहे आपलं, चला शांत.
डोळे दाखवतो.
अरे दाखवतो, तुमचा बंद ना. अरे आमच्या घरचे तो आम्ही मित्र बोलतो, मग कसं बोलतो तू? जा म्हणजे काय? अरे कोर्ट, कोर्ट.
ही वादावादी आहे कल्याण कोर्टाबाहेरची. marathi कुटुंबाला मारहाण प्रकरणात अटकेत असलेल्या akhilesh shuklaचा समर्थक आणि वकिलात झालेला हा वाद.
नाही, नाही, शहरात तू बोलतो, लोक पांढरा पांढरा बोलतो, तू तू कसं काय बोलतो असं?
डोळे दाखवतो मला.
घराबाहेर धूप लावण्यावरून झालेल्या वादावादीतून akhilesh shuklaने marathi कुटुंबाला मारहाण केल्याची घटना कल्याणमध्ये घडलेली. akhilesh shukla याने दहा ते बारा जणांच्या गुंडांचं टोळकं बोलवून सोसायटीतल्या तीन जणांना मारहाण केली होती. या मारहाणीत अभिजित देशमुख, धीरज देशमुख आणि विजय कविलकट्टे हे जखमी झाले होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याचे पडसाद अगदी हिवाळी अधिवेशनापर्यंत पोहोचले. त्यानंतर या akhilesh shuklaला अटकही झाली. पण आता akhilesh shuklaला कोर्टात हजर केलं तेव्हा त्याचे समर्थक आणि वकिलात वादावादी होऊन राडा झाल्याचा प्रकार घडलाय. akhilesh shuklaच्या आजच्या सुनावणीत न्यायालयाने त्याच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांपेक्षा अधिक दिवसांची वाढ केली आहे, म्हणून हा वाद झाल्याचं म्हटलं जात आहे. शुक्लाचे समर्थक आपल्यावर आरोपीच्या म्हणजे शुक्लाच्या पोलीस कोठडीत वाढ झाल्याने दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप वकील हरी सरोदे यांनी केलाय. तर वकील आमच्यावर खोटे आरोप करत असल्याचं शुक्ला समर्थक जयदीप सानप यांचं म्हणणं आहे.
जरी सांगितलं किंवा आरोपीचा नातेवाईक तो मामा आहे आरोपीचा, काय अं, जाधवचा मामा, तो तीनशे दोनचा आरोपी होता. त्यांनी एक अं, विशाल भानुशालीच्या पगारेच्या मर्डरमध्ये होता, तो नुकताच सुटलाय. तर त्यांनी किंवा त्याच्या आमचे वकील मित्र असतात, आमच्या व-, वकील मित्रांमध्ये खूप, अं, खेचाखेचच असतात. त्यांनी सांगितलं असेल बाबा सरोदे वकील होते किंवा त्या लोकांनी बाजू मांडली म्हणून दोन दिवसाऐवजी सहा दिवसाची पोलीस कस्टडी आली. तर आज मी मेहरबान कोर्टात माझ्या ज्युनियर सोबत असताना ज्या वेळेला आरोपींना कोर्टामध्ये ते कोर्ट हॉल कमी होतं, तर हॉलची जरा म-, दहा बाय दहाचं म-, असेल मोजमाप असेल, त्या कोर्ट हॉलमध्ये त्या सात, सात आरोपींना घेऊन आले असताना आरोपींना जसं बुरख्यातून काढलं तसं आरोपींनी सगळ्यांनी बुरख्यातून, अ, बुरखा काढल्यानंतर मला स्टेअर केलं. मला स्टेअर केल्यानंतर मी मेहरबान कोर्टात न थांबता मी बाहेर आलो. आरोपींना गेलो होतो तिकडं, तर तिकडं आरोपीचा तो मामा होता, सो कॉल भाई, त्या एरियातला सो कॉल भाई येतो. तर त्यांनी, त्यांनी हा, त्यांनी माझ्याशी मला, मी बोलला अरे तुझ्या ते, मला बोलतो ते आरोपी माझे भाचे आहेत. आता त्याचे आरोपी कोण भाचे आहेत, त्याच्यातले जाधव आहेत ते भाचे आहेत त्याचे. तर त्या लोकांना ते बोलतो माझे भाचे आहेत, तुला काही समजतं का असं, म्हणजे मला माझ्यावर प्रेशर आहे. आणि कोर्टामध्ये पण सुद्धा सुरुवातीलाच कोर्टामध्ये सुद्धा असा वकील लोकांचा असा माझ्या विरुद्ध होता का सरोदे वकिलांमुळे जास्ती पीसी जाते. मग तुमचे वकील लोक आहेत, तुमच्या वकिलांना आर्ग्युमेंट करायला सांगा. आता पण त्या, त्या मॅटरमध्ये एकोणतीस पर्यंत पीसी गेले. कोर्ट कोण पीसी कोण देतं? मेहरबान कोर्ट देतं. आता फिर्यादी आणि सरकार याच्या यांच्यातर्फे सरकारी वकील असताना आम्ही वॉशिंगचे वकील होतो, आरोपीतर्फे दोन दोन तीन तीन वकील होते. त्यांनी युक्ती मांडला मेहरबान कोर्टाला जेन्युन ग्राउंड वाटला, मेहरबान कोर्टाने एकोणतीस पर्यंत पोलीस कस्टडी दिली. याच्यामध्ये आजच्या घडीला जे वकील लोकांवर जे हमले होतात ना, हल्ले होतात, ते असे याच्यामुळे होतात का आमचेच वकील लोक काय सांगतात, तेरा बेल ये वकील के वजह से नहीं हुआ, तेरी पीजी ये वकील के वजह से गए, त्याच्यामुळे तो रोष दाखवत होते. म्हणून मी त्यांना बघायला गेलो आणि त्यांच्यातर्फे ते जरा त्यांचं आताच तो मर्डरमधून सुटलाय तो, तर जरा बाचाबाचीच करायला लागलेला. बाकी मला शिव्या द्यायला तो जर मला आता मी मार खाऊन घ्यावा अशी ह्या वृत्तीतला मी नाही, मी गांधीवादी नाही. एखादा मला अरे बोलला जर त्याची माझी चूक असेल तर मी माफी मागेन, पण माझा अशी मागणी आहे का ते प्रेशराईज करतात, म्हणजे वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये.
आता काय मागणी आहे तुमची या सगळ्या प्रकरणावर?
म्हणजे आज मी त्याला मला सोडून नितीनला किंवा देशमुख वकिलांना पण प्रेशराईज करतील.
बरोबर.
त्यांचा जो ओघ आहे तो प्रेशराईज चालला. आता दोन दिवसांनी परत पोलीस कस्टडी गेली.
या सगळ्यात गंभीर प्रकरणामध्ये तुम्ही पोलिसांमध्ये काही तक्रार देणार आहात?
आता तक्रार द्यायला का आता हीच तक्रार झाली ना. असं कुठे सोशल मीडियावर मी आता जर माझं बाईट दिली हीच तक्रार आहे का आरोपीच्या नातेवाईकाला आता प्रेशर करायला सुरुवात केली का त्यांच्या वकिलांचं असं म्हणणे का आता आज एम सी आर होणार, आज बेल होऊन जाईल, आज परत एकोणतीस तारखेपर्यंत पीसी गेली. हा.
आमचा वाद असा आमचा वाद झालाच नाही. हरीश सरोदे आमचा वकील मित्र, चांगला मित्र आहे. तो कोर्टात बाहेर आल्यानंतर एका पो- आमच्या मित्राला बोलत होता, काहीतरी डोळे दाखवले आणि माझ्याकडे रागाने बघितलं. जेव्हा की डोळे दाखवण्याचा प्रश्न, त्यांना सर्वांना चार पाच लोकांना बुरखा घातलाय. त्यातले जे पोरं आहेत ते हरीशला पण चांगल्या प्रकारे ओळखतात, म्हणून एखाद्याने बघितलं असेल, ठीक आहे, बघितलं काय हरकत नाही. बाहेर आल्यानंतर तो एकाला बडवला, आम्ही सहज त्याला बोललो, अरे हरीश काय झालं असं बोलल्यानंतर मग एकदम अश्लील शब्दात आई बहिणीवरून अशा शिव्या करायला लागला मी आणि जेलमध्ये माणसं त्यांना मारायला पाठवलं आणि जेलमध्ये त्यांना बघल आणि जेलमध्ये त्यांची भागीर संपवून आणि अश्लील भाषेत घाणघाण शिव्या करायला त्या सण नाही, त्यामुळे आम्ही त्याला बोललो शिव्या का देतो, बस त्याच्यावरून तिथे तमाशा झाला. आणि त्यांना हे क्रिएट करायचं आहे, त्या फिर्यादीच्या वकीलला आरोपीच्या लोकांनी टेम्पर केलं असं त्यांना क्रिएट करायचं आहे. इतक्या दिवशी क्रिएट करून काहीतरी खोटं करतात ते. आणि आजही त्यांनी हेच केलंय का फिर्यादीच्या वकीलला आरोपीच्या लोकांनी टेम्पर केलं, हे जाणीवपूर्वक हरीश वकीलांनी केलेलं आहे. आणि हरीश वकील हे सर्वांचे आमचे मित्र आहेत, पण त्यांनी विनाकारण शिवीगाळ, घाणघाण शिवीगाळ, आमच्या लेडीज, त्या मुलांच्या आरोपींच्या बहिणी, आई इथं उभ्या आहेत आणि त्यांना आई म्हणून घाणघाण शिव्या दिल्या. त्या शिव्या आम्ही सांगू नाही शकत, पण त्या शिव्या सर्व पोलिसांनी आणि सर्व लोकांनी ऐकलेल्या आहेत आणि तुम्ही स्वतः ऐकलेल्या आहेत. असं.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.